जय श्रीराम मंडळी, आज आपण एक गोडाचा प्रकार बघणार आहोत, Pista Barfi. खरं तर ही मटारपासून केलेली बर्फी आहे, पण ती इतकी चविष्ट होते की कुणाच्याही लक्षात येणार नाही की ही मटारपासून बनवली आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण पारंपरिक आणि सोप्या रेसिपी आम्ही दाखवत असतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी 1 वाटी मटारचे दाणे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घालायचं आणि अर्धी वाटी दूध घालायची आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बारीक पेस्ट तयार होते. आता कढईमध्ये मी ही पेस्ट काढली आणि त्यात 1 वाटी साखर घातलेली आहे. मिश्रण चांगलं एकजीव करून घेतलं आणि आता हे आपण कढई गॅसवर ठेवू. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवायचा आणि आता मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घालून झाल्यानंतर छान परत मी एकजीव करून घेते मिश्रण. आता जशी साखर विरघळेल तसं हे मिश्रण सैल होते आणि नंतर ते हळूहळू आटत जाते. हे पूर्ण प्रोसेस करायला एक 5 ते 8 मिनटं सहज लागतात. गॅस पूर्ण वेळ लो ते मीडियम फ्लेमवर ठेवावा. तुम्ही बघू शकता किती सुरेख असा ह्याचा रंग आलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठलाही कलर घातलेला नाही. आता इथं मी व्हॅनिला इसेन्स एक अर्धा चमचा घालत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं वेलची पूड वापरू शकता. मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. जोपर्यंत त्याचा पूर्ण असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला मिश्रण असं कॉन्स्टंट ढवळत राहायचं आहे. अजून आपले मिश्रण सैलसरच आहे. तुम्ही बघू शकता ते कढईमध्ये पसरत आहे, त्याचा असा घट्ट गोळा होत नाहीये. अजून 1 मिनिटाकरता तरी आपल्याला हे मिश्रण परतून घ्यावे लागणार आहे. असाच एक सोपा बर्फीचा प्रकार 7 Cup barfi ही रेसिपीसुद्धा आम्ही आमच्या चॅनलवर शेअर केलेली आहे. ती तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी देतच आहे. आता मात्र मिश्रणाचा घट्ट गोळा होत आहे, कडेनंसुद्धा लालसर झालेला आहे, तेव्हा आपले सारण तयार आहे. कढई खाली घेऊनसुद्धा 1 मिनिटाकरता आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचे असते, कारण कढई गरम आहे, मिश्रण गरम आहे. कुठलीही बर्फी करताना ही स्टेप करावी. आता एका ताटाला मी पहिला तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मी मिश्रण काढून घेते. पहिला मी चमच्याने थोडे पसरून घेते आणि मिश्रण जरा कोमट झाले की मग आपल्याला एखाद्या वाटीने किंवा भांड्याने थापून घ्यायचे आहे. आपल्याला जशी जाडसर हवी आहे बर्फी तसं आपल्याला हे मिश्रण एकसारखे थापून घ्यायचे आहे.
मिश्रण गरम असतानाच त्याच्या वड्या करून घ्यायच्या. गार झाल्या की त्या वड्या सहज निघून येतात. तयार आहे आपली मटारची बर्फी. तुम्ही बघू शकता ह्याला किती सुरेख असा रंग आलेला आहे. खवा, मिल्क पावडर, कंडेन्स मिल्क याचा वापर न करतासुद्धा ही वडी एकदम चविष्ट होते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच पारंपरिक आणि सोप्या रेसिपी आम्ही दाखवत असतो. तसेच बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर नक्की क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.